तुमचं नाव काय?
वेणुताई दिगंबर झेंडे.
गाव कुठलं?
धोंडेवाडी.
बरं. काय त्रास होत होता तुम्हाला?
कमरेपासून खाली उजवा भाग पूर्णच दुखत होता.
किती वर्ष झालं दुखत होता?
आता अगोदर 2 वर्ष झाली कंबर दुखते. तिथल्या दवाखान्यात जायचो.
कुठं कुठं दाखवलं आधी?
दाखवलं म्हणजे एक पुण्याला गेलो, तिथं MRI केले. आणि नंतर ते डॉक्टर म्हणले शिर दबली.
दुसरं कुठं ऑपरेशन?
करावं लागेल. मग मुलांनी काय ते आम्हाला ऑपरेशन नको म्हणले, बघू काय तर. परत आयुर्वेदिक करायला तिकडे पुण्याला.
पंचकर्म केलं काय?
पंचकर्म केलं. मग तिथं काय केलं, तिथले औषध गोळ्या एक महिना घेतले. काय परत आणखी ते हाय तेच आहे. मला उभं राहता येत नव्हतं, असे साडी परत तिथून आलो.
दुसरीकडे कुठं दाखवलं अजून?
नंतर अकलूजला. तिथं 25 दिवसाचं ट्रीटमेंट झालं.
मग तिथं काय फरक पडला का?
तिथं गोळ्या संपले, दुखायला लागलं दुसऱ्या दिवशी.
ठीक आहे. मग इथं आल्यावर किती टक्के फरक पडला तुम्हाला?
तिथं आल्यावर मला 95% तर फरक पडलाय आत्ताच.
एकदम व्यवस्थित. आज कितवा दिवस आहे तुमचा?
आज 10वा दिवस आहे.
छान व्यवस्थित रिझल्ट आला मग.
व्यवस्थित.
व्यायाम करताय का सांगितलेलं सगळं?
व्यायाम करते.
बाकी काय इतर अडचण काय?
काय नाही, काय नाही.
व्यवस्थित आहे एकदम?
व्यवस्थित आहे.
बरं बरं, ठीक आहे. बाकी काही त्रास नाही आता?
नाही नाही.
व्यायाम कंटिन्यू करा.
हो.
होऊन जाईल व्यवस्थित, काय अडचण नाही.
चालेल.